नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 16 मार्च शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. छतावरील सौर ऊर्जा प्रकल्पातून दरमहा तब्बल 300 युनिटपर्यंत वीज ग्राहकांना मोफत वीज मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुणे परिमंडलातील प्रशिक्षित अधिकारी व कर्मचारी सज्ज झाले आहेत. या योजनेतून सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी संबंधित ग्राहकांना कोणतीही हयगय न करता तत्पर सेवा व सहकार्य करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासकीय कागदपत्रांमध्ये आता वडिलांच्या नावाप्रमाणेच आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आलं आहे. हेच नाही तर 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंदणी करताना वडिलांच्या अगोदर आईचे नाव येईल. म्हणजेच सुरुवातीला बालकाचे नाव, त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव याप्रमाणे महसूल, शासकीय कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रे, विविध परीक्षा या सर्वांमध्ये हा नियम लागू करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात राबविण्यात येत असलेल्या पर्यावरण सेवा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातील 7500 शाळांमध्ये ही सेवा योजना राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व प्रत्यक्ष कृतीद्वारे रुजवावे या उद्देशाने राज्यात पर्यावरण सेवा योजना राबवण्यात येते. सुरुवातीस राज्यातील 12 जिल्ह्यातील 50 शाळांमध्ये ही योजना राबवण्यात येत होती. आता या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात पुढील 5 वर्षात राज्यातील 7500 शाळांमध्ये राबविण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महागाईचा भडका उडालेला असताना सर्वसामान्यांचे टेन्शन वाढवणारी बातमी समोर येत आहे. महागाईत आता डोकेदुखीसुद्धा तुम्हाला परवडणार नाही. 1 एप्रिलपासून अत्यावश्यक औषधांचे दाम वाढणार आहे. यामध्ये वेदनाशामक आणि प्रतिजैविकांसह इतर औषधांचा समावेश आहे. 800 औषधांच्या दरवाढीने गरीब आणि सर्वसामान्यांच्या खिशावरचा भार वाढेल. वार्षिक घाऊक किंमत निर्देशांकानुसार दरवाढीला सरकारकडून अनुकूल मंजुरी मिळू शकते. कच्च्या मालाच्या किमती वाढल्याने महागाईमुळे फार्मा इंडस्ट्री औषधांच्या किमतीत वाढ करण्याची मागणी करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूर जिल्ह्यातील 11 महसुली मंडळांपैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत, त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही. अशा सावनेर तालुक्यातील चिंचोली, मौदा तालुक्यातील तारसा, रामटेक तालुक्यातील पवनी व हिवरा बाजार, कळमेश्वर तालुक्यातील गोंडखैरी या महसुली मंडळात दुष्काळसदृश परिस्थिती घोषित करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान खात्याने 16 ते 19 मार्च दरम्यान म्हणजेच आजपासून पुढील 4 दिवस विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नागपूरसह अमरावती, गोंदिया आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यातील हवामानात आजपासून बदल होण्याची शक्यता आहे. तापमानात वाढ होत असतानाच हवामान खात्याने या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा व गारपिटीची शक्यताही वर्तवली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने शेतकऱ्यांबाबत कोणतेही स्पष्ट धोरण घेतले नाही. त्यामुळे 10 वर्षात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे आणि या नुकसानीला सर्वस्वी केंद्र सरकार जबाबदार आहे. कोट्यवधी रुपयांच्या नुकसानीमुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे.